राधाला घरात कितीही काम असले तरी तिला दररोज मंदिरात जाऊन देवाचे दर्शन घ्यायची सवयच होती. एक दिवस ती मंदिरात गेली असता देवळातल्या गुरुजींना म्हणाली, गुरुजी, मंदिरातून कोणीही गरीब व्यक्ती न जेवता आणि कपडे न घेता बाहेर गेला नाही पाहिजे. गुरुजी, मी हे सगळं माझ्या वडिलांच्या आठवणीत करत आहे. तुम्ही फक्त एक लक्ष ठेवा की इथून कोणीही उपाशी जाऊ नये. असे म्हणत असतानाच राधाचे डोळे भरून आले. गुरुजी तिथे बसलेल्या सगळ्या लोकांना म्हणाले, सगळ्यांनी एका रांगेत बसून घ्या, सगळ्यांना जेवण मिळेल आणि कोणीही भांडण करू नका. सगळे पोटभर जेवण जेवतील एवढं अन्न आहे आपल्याकडे. त्यानंतर राधा पण सगळ्यांना जेवण आणि कपडे द्यायला लागली. जेवण आणि कपडे वाटता वाटता ती शेवटच्या गरीब माणसाजवळ गेली आणि त्याला बघून तिला धक्काच बसला आणि तिच्या हातातून सगळं सामान खाली जमिनीवर पडलं. त्यावर ती म्हातारी व्यक्ती राधाला म्हणाली, बाळा, मला खूप थंडी वाजत आहे. मला या कपड्यांनी भागत नाही. तुझ्याकडे एखादी चादर असेल तर दे मला. तू मला जेवण नाही दिलंस तरी चालेल. राधा त्या म्हाताऱ्या माणसाचं बोलणं ऐकून रडायला लागली आणि म्हणाली, बाबा, तुम्ही मला ओळखलं नाही का? मी तुमची मुलगी राधा. तुम्ही इथे कसे आणि या अवस्थेत? तो म्हातारा माणूस राधाचं बोलणं ऐकून एकटक फक्त तिच्याकडे बघत होता. तेवढ्यात देवळातले गुरुजी तिथे येऊन म्हणाले, बाळा, तू यांना ओळखतेस का? राधा रडत म्हणाली, हो, हे माझे वडील आबासाहेब आहेत. हे ऐकून गुरुजी म्हणाले, अगं पोरी, एक दिवस यांना इथे कोणीतरी सोडून गेला आहे. तेव्हापासून ते इथेच राहतात, मंदिराच्या बाहेर. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांना त्यांच्या आयुष्याबद्दल काहीच आठवत नाही. पण तू म्हणत आहेस की हे तुझे वडील आहेत, मग त्यांची अशी अवस्था कशी झाली? काही समजत नाही. राधा म्हणाली, गुरुजी, माझ्या वडिलांना माझा भाऊ सोहम त्यांच्यासोबत बाहेरच्या देशात घेऊन गेला होता आणि तेव्हापासून रोज माझं बोलणं फोनवर माझ्या वडिलांशी होत होतं. पण मग हे इथे या अवस्थेत कसे काय? मी स्वतःच हैराण आहे. एकतर बाबांनी दादाला सोडलं असेल, नाहीतर बाबा स्वतःच तिथून निघून आले असतील. आता यांना तर काहीच आठवत नाही, मग यांना विचारू तरी कसं की नक्की काय भानगड आहे?
त्यानंतर राधा तिच्या वडिलांना तिच्यासोबत घरी घेऊन आली. घरी आल्या आल्या राधाने तिच्या भावाला सोहमला फोन लावला आणि राधा म्हणाली, हॅलो दादा, कसा आहेस आणि काय करत आहेस? त्यावर तिचा भाऊ म्हणाला, काही नाही, तुझ्या वहिनीसोबत गप्पा मारत बसलो आहे. तू सांग, आज तुमच्या घरी पूजा आहे ना, झाली का त्याची तयारी? त्यावर राधा म्हणाली, हो चालली आहे हळूहळू. अरे दादा, जरा बाबांना फोन देतोस का? ते काय आहे ना, बाबांना पूजापाठ या सगळ्यांची खूप आवड आहे ना, आणि त्याची त्यांना माहितीसुद्धा आहे, म्हणून त्यांना काहीतरी विचारायचं होतं. त्यावर सोहम लगेच म्हणाला, जरा थांब बाबा, राधाचा फोन आहे. तिकडून अगदी राधाच्या वडिलांसारखा आवाज आला, हो राधा बाळा बोल. आज माझी तब्येत जरा ठीक नाही, त्यामुळे मी औषध घेऊन झोपलो होतो, तू नंतर फोन कर. त्यानंतर सोहमने फोन घेतला आणि म्हणाला, राधा, बाबांना इथलं वातावरण अजिबात सूट होत नाही, त्यामुळे जरा तब्येत बिघडली आहे त्यांची, म्हणून ते झोपले आहेत. तू पुन्हा कधीतरी फोन कर. दादाच्या या बोलण्यावर राधा हैराण झाली आणि फोनवर तो आवाज कोणाचा होता, हे सगळं काय चालू आहे, राधाला काहीही समजत नव्हते. म्हणून राधा तिच्या नवऱ्याला अमितला म्हणाली, बाबांना काय झालंय माहिती नाही. दादा तर त्यांना त्यांच्यासोबत घेऊन गेला होता, मग ते इथे या अवस्थेत कसे काय? आणि ते मला पण ओळखत नाहीत आणि माहिती नाही तिकडे दादा माझं बोलणं कोणाशी करून देतोय. त्यावर तिचा नवरा म्हणाला, राधा, तुला नक्की खात्री आहे का की हे तुझेच वडील आहेत? कारण ते तुला ओळखतसुद्धा नाहीत आणि तिकडे तुझ्या भावाने आज पण तुझं बोलणं तुझ्या वडिलांशी करून दिलं. असं तर नाही ना की हे तुझ्या वडिलांसारखे दिसणारे दुसरे कोणी गृहस्थ आहे? त्यावर राधा म्हणाली, हे काय बोलत आहात तुम्ही? मी माझ्या वडिलांना ओळखणार नाही का? नक्कीच खूप मोठा कट रचला गेला आहे, पण हे सगळं मी कसं शोधून काढू? दादा तर तिकडे खूप लांब आहे, मग मी सत्य शोधून काढू तरी कसं? त्यावर अमित म्हणाला, राधा, हे सगळं नंतर करू, पहिल्यांदा आपल्याला तुझ्या वडिलांचा इलाज केला पाहिजे. एकदा का हे ठीक झाले की बाकीचं आपल्याला सगळं आपोआपच कळेल. तेव्हा राधा आबासाहेबांना म्हणाली, आबा, तुम्हाला तुमची राधा आठवत नाही का? तुमचा तर खूप जीव होता आमच्यावर, मग तुम्ही मला कसं काय विसरू शकता?
काहीतरी आठवण्याचा प्रयत्न करा. काहीतरी बोला आबा माझ्यासोबत, असं म्हणत राधा रडायला लागली. तिचे बोलणे ऐकून आबासाहेब म्हणाले, बाळा, तू कोण आहेस खरंच मला काहीही आठवत नाही. पण तू जी गरिबांना मदत करतेस ना, ते खूप पुण्याचं काम करत आहेस. देव तुझं भलं करो. आबासाहेबांनी थरथरत्या हाताने राधाच्या डोक्यावर हात ठेवून तिला आशीर्वाद दिला. राधा तिच्या डोळ्यातलं पाणी लपवून तिथून निघून गेली. दुसऱ्याच दिवशी राधा तिच्या वडिलांना डॉक्टरांकडे घेऊन गेली. त्यांना तपासल्यानंतर डॉक्टर म्हणाले की यांना खूप मोठा धक्का लागला आहे, त्यामुळे त्यांना काहीही आठवत नाही आणि अशा लोकांना परत काही आठवणं देखील खूप अवघड आहे. पण कधीकधी जर तेच दृश्य त्यांना पुन्हा बघायला मिळालं तर कदाचित त्यांची स्मरणशक्ती परत येऊ शकते. पण नक्की काहीही सांगू शकत नाही आणि 100% खात्रीही देऊ शकत नाही. राधा हे ऐकून खूप उदास झाली. तिला काय करावे काहीच सुचत नव्हते आणि ती आबासाहेबांना घरी परत घेऊन आली. घरी येऊन तिने तिच्या नवऱ्याला अमितला सांगितलं, अमित, याआधी मी कधीच स्वतःला एवढं लाचार आणि मजबूर समजलं नव्हतं, पण आता काय करू काहीच कळत नाही. मी असं काय करू म्हणजे बाबा बरे होतील आणि त्यांच्यासोबत नक्की काय झालं आहे ते आपल्याला समजेल. त्यावर अमित म्हणाला, हे बघ राधा, डॉक्टर म्हणाले होते की बाबांनी जर तेच दृश्य परत बघितलं तर त्यांची स्मरणशक्ती माघारी येईल. पण आपल्याला तर माहीत नाही की बाबांना कोणत्या गोष्टीचा एवढा मोठा धक्का बसला आहे. आपण ती गोष्ट परत कशी दाखवू शकतो त्यांना? आता फक्त एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे सोहम दादा. राधा म्हणाली, दादा तो तर एवढे दिवस माझ्याशी खोटं बोलत आहे, आपल्याला फसवत आहे आणि तो आपल्याला खरं सांगणार आहे का? आणि मी वेडी इथे बसून आबांना माझ्यापासून दादासोबत एवढ्या लांब पाठवून हे समजत होते की आबा दादासोबत आरामात राहत आहे. माझ्या एकदा तरी लक्षात का आलं नाही की दादा बाबांना व्हिडिओ कॉलवर का येऊ देत नाही? त्यावर अमित म्हणाला, राधा, मला तुझं सगळं दुःख समजतंय गं, पण ही वेळ भावनांमध्ये वाहत जाण्याची नाही तर ठोस पाऊल उचलण्याची आहे. सोहम दादा स्वतः तर आपल्याला सत्य सांगणार नाही. उलट जर त्याला बाबांच्या बाबतीत जरा जरी संशय आला ना तर ते परत कधीच भारतामध्ये माघारी येणार नाही. त्यासाठी त्यांना पहिल्यांदा आपण भारतात बोलावून घेऊ आणि फक्त एकच गोष्ट अशी आहे की जी त्यांना भारतात परत ओढून आणू शकते आणि ती गोष्ट म्हणजे पैसा.
तू सोहमदादाला सांग की बाबांची एक FD पूर्ण झाली आहे आणि ती कोटी रुपयांची आहे आणि ती बाबांच्या सहीनंतरच खात्यात जमा होणार आहे. त्यानंतर त्यांना संशय येऊ नये म्हणून त्याला सांग की तू बाबांना विचार की त्यांनी एखादी अशी FD बनवली होती का ज्यामध्ये त्यांनी माझ्या घराचा पत्ता दिला होता. मग बघूया की तुझा भाऊ काय बहाणा बनवतोय. तोपर्यंत बाबांना आपण कुठेतरी दुसरीकडे राहण्याची व्यवस्था करूया. त्या रात्री आबासाहेब झोपले होते आणि झोपेतच जोरजोरात ओरडत म्हणत होते की मी नाही मारलं त्याला बाळा, तू विश्वास ठेव. राधा वडिलांच्याच खोलीत झोपली होती. ती त्या आवाजाने उठून बसली, पण बाबांना उठवलं नाही, कारण तिला असं वाटत होतं की झोपेत बहुतेक आबा काहीतरी महत्त्वाचं सांगतील. पण ते त्या शब्दांच्या व्यतिरिक्त दुसरे काहीच बोलले नाही आणि त्यानंतर ते पुन्हा शांत झाले आणि झोपून गेले. दुसऱ्या दिवशी राधाने तिच्या भावाला सोहमला फोन केला आणि जसं तिच्या नवऱ्याने सांगितलं होतं अगदी तसंच ती तिच्या भावाशी बोलली. बोलून झाल्यावर ती म्हणाली, दादा जरा बाबांना फोन देतोस का? त्यावर सोहम म्हणाला, अगं बाबा त्यांच्या मित्रांसोबत बाहेर फिरायला गेले आहेत. पूर्ण दिवस घरात बसून कंटाळून जातात, त्यामुळे मीच त्यांना म्हणालो की जरा बाहेर फिरायला जात जा. ते घरी आले की मी त्यांना सांगतो. आणि एक गोष्ट सांग, फक्त मी एकटा आलो तर चालेल का? त्याचं काय आहे ना, बाबांचं खूप वय झालं आहे, त्यामुळे त्यांना एवढा लांबचा प्रवास सहन होणार नाही. त्यावर राधा म्हणाली, पण दादा FD तर बाबांच्या नावावर आहे, त्यामुळे त्यांची सही तर लागणारच ना. हो, पण वारसदार म्हणून तुझं नाव आहे. मी वकिलांना विचारून सांगते की फक्त तुझ्या सहीने काम होईल का? असं म्हणून राधाने फोन ठेवला. दुसऱ्या दिवशी तिने पुन्हा फोन करून सांगितलं की हो, तुझी पण सही चालेल दादा. त्यावर सोहम म्हणाला, मग ठीक आहे, मी लगेच तिकीट बुक करतो आणि तुझ्या वहिनीला खूप दिवस झाले तिकडे येऊन, मग तिला पण सोबत घेऊन येतो. त्यावर राधा म्हणाली, दादा तू आणि वहिनी दोघं पण इकडे आला तर मग तिथे बाबांची काळजी कोण घेणार? ते एकटे तिकडे कसे राहणार? लगेच सोहम म्हणाला, अगं राधा, इथे बाबांची सेवा करण्यासाठी फुल टाईम नोकर आहे. तुम्ही अजिबात काळजी करू नका. बाबा इथे एकटे पूर्णपणे व्यवस्थित राहतील. त्यांची काळजी घेण्यासाठी खूप लोक आहेत इकडे.
फोन ठेवल्यानंतर राधा अमितला म्हणाली, किती खोट्यावर खोटं बोलत आहे दादा. त्याला लाज कशी वाटत नाही? मी त्याच्या या खोटारडेपणाचा त्याला चांगलंच उत्तर दिलं नाही तर माझं नाव पण राधा नाही. त्यावर अमित म्हणाला, राधा, आपल्याला पूर्ण काळजी घेऊन हे काम करायला पाहिजे. नाहीतर असं होऊ नये की दादा इथे यायच्या अगोदर त्याला काहीतरी समजेल. आपल्याला खूप सावधगिरी बाळगायला हवी. एक दिवस राधा तिच्या वडिलांना बागेत फिरायला घेऊन गेली आणि त्यांना काही जुने फोटो दाखवले. पण ते त्या फोटोकडे अनोळखी असल्यासारखेच बघत होते. ते तर त्यांच्या बायकोला पण ओळखत नव्हते. पण जसा राधाने त्यांना सोहमचाच म्हणजे त्यांच्या मुलाचा फोटो दाखवला तसा त्यांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. ते जोरात ओरडून म्हणाले, या माणसाचा फोटो तुझ्याकडे कसा काय? त्यावर राधा म्हणाली, तुम्ही ओळखता का याला? काय केलं होतं यानं? तिचे वडील काहीतरी बोलणार होते तेवढ्यातच एक म्हातारा माणूस तिथे आला आणि म्हणाला, अगं राधा बाळा, तू किती दिवसांनी भेटत आहेस आणि आबासाहेब भारतात परत कधी आले? राधा म्हणाली, अहो काका, तुम्ही कसे आहात? काका म्हणाले, मी ठीक आहे. आता वय झालं आहे, त्यामुळे घरातून जास्त बाहेर येत नाही. आबाला मी तेव्हा भेटलो होतो जेव्हा तो त्याच्या मुलाकडे परदेशात जाणार होता आणि त्यानंतर आज भेटत आहे. पण हा भारतात कधी आला? आम्ही शेजारी कमी आणि मित्रच जास्त होतो. हा त्याच्या मुलासोबत राहायला काय गेला, सगळी नातीच विसरला हा. तेव्हा राधा म्हणाली, काय सांगू काका तुम्हाला, बाबांना तर आता काहीच आठवत नाही. तुम्ही विश्वास नाही ठेवणार की बाबा मला कोणत्या अवस्थेत सापडले आहेत. काका, आम्ही खूप प्रयत्न केल्यानंतर माझ्या नवऱ्याची बदली बाबांच्या या शहरात झाली आहे. सर्व काही व्यवस्थित चालले होते आणि मीही खूप आनंदात होते आणि विचार करत होते की बाबा पण सोहमदादासोबत आरामात राहत आहे. पण काका, इथे तर सर्व काही वेगळेच घडत आहे. काही समजत नाही नक्की काय चालू आहे. मग राधाने सगळी घटना त्यांच्या शेजारच्या मनोज काकांना सांगितली. तेव्हा मनोज काका म्हणाले, राधा बाळा, जेव्हा आबासाहेबांनी ते मला सोहमसोबत राहायला जाणार आहे हे सांगितलं होतं ना, तेव्हाच माझ्या मनात संशय आला होता. कारण सोहम तर तुझ्या बाबांशी धड बोलतसुद्धा नव्हता आणि आबा हा प्रत्येक वेळी त्याचा दुःख मला येऊन सांगत होता. एकदा मी विचारलं की आबासाहेब, काही टेन्शन असेल तर मला सांग.
तेव्हा आबा मला म्हणाला, मनोज, तुझ्याकडे काही खायला असेल तर मला देतोस का? मला खूप भूक लागली आहे मित्रा. आता भुकेने जीव जायला झाला आहे. पण मित्रा, ही गोष्ट माझ्या मुलाला सोहमला किंवा त्याच्या बायकोला सांगू नकोस. ते काय झालं, ते दोघे सकाळपासूनच बाहेर कुठेतरी गेले आहेत. मला माहिती नाही माघारी परत कधी येतील. मला वाटलं माझं जेवण किचनमध्ये ठेवून गेले असतील, पण त्यांनी माझ्यासाठी किचनमध्ये काहीच ठेवलं नाही आणि मला खूप जोरात भूक लागली आहे आणि आता माझ्याजवळ पैसे पण नाहीत की मी विकत काहीतरी घेऊन खाऊ शकेल. त्यावेळी मला सोहमचा खूप राग आला होता. ही सर्व हकीकत सांगताना मनोज काका खूप हळवे झाले होते आणि म्हणाले, रोज तुमच्या घरातून जोरजोरात ओरडण्याचा आवाज येत असायचा आणि ते सर्व आजूबाजूचे लोक ऐकत असायचे आणि माझ्या घरचे पण या रोजच्या भांडणाला खूप कंटाळले होते. या रोजच्या ओरडण्याच्या आजूबाजूच्या लोकांना खूप त्रास होत होता. त्यामुळे माझ्या मुलाने कंटाळून पोलिसांना फोन करून बोलावून घेतलं. त्याला वाटलं आता हे सगळं बंद होईल, पण आम्हाला काय माहीत होतं की आमचं हे पाऊल मला माझ्या मित्रापासूनच लांब करेल. पोलीस तर येऊन गेले, पण आबासाहेब पूर्णपणे बदलून गेला. एक दिवस तो अचानक मला येऊन म्हणाला, मी माझ्या मुलासोबत कायमचा परदेशात जाणार आहे. अरे, मी चुकीचं समजलं होतं माझ्या मुलाला, पण तो आता मला परदेशात घेऊन चालला आहे. चल मित्रा, जातो. माहीत नाही परत कधी भेटणं होईल. हे सर्व ऐकून राधा म्हणाली, एवढं सगळं होत होतं त्यांच्यासोबत, पण बाबांनी मला कधीच काही का सांगितलं नाही? आता तर मला पक्की खात्री पटली आहे की या सगळ्यामध्ये दादाने खूप मोठं प्लॅनिंग केलं असणार. त्यावर मनोज काका म्हणाले, हो राधा, याला मी किती वेळा सांगितलं की तुला सर्व काही सांगून टाक, पण आबा म्हणत असायचा की आता माझं आयुष्य राहिलंय तरी किती, का उगीच माझ्या मुलीला त्रास देऊन तिला मी अजून टेन्शन देऊ. त्यावर राधा म्हणाली, काका, बाबांची अवस्था जर का मला अगोदर माहिती असती तर मी कधीही बाबांना त्याच्यासोबत जाऊन दिलं नसतं आणि आज ही बाबांची अशी वाईट अवस्था झाली नसती. त्यावर मनोज काका म्हणाले, बाळा राधा, या सगळ्यात तुला माझी काही मदत लागली तर मला निसंकोचपणे सांग. किती हसऱ्या चेहऱ्याचा होता माझा मित्र. बिचाऱ्यासोबत असं काय घडलं की त्याची ही अवस्था झाली आहे. दुःखी मनाने मनोज काका तिथून निघून गेले. असेच काही दिवस निघून गेले आणि मग एक दिवस सोहम परत भारतात आला.
सोहम यायच्या अगोदरच राधाने आबासाहेबांना दुसरीकडे लपवून ठेवलं होतं. सोहम भारतात आल्या आल्या लगेच राधाला म्हणाला, राधा कधी जायचं आहे सही करायला? राधा, आपण लवकरच हे काम उरकवून घेऊ, कारण मला जास्त दिवस भारतामध्ये राहता येणार नाही आणि तिकडेही बाबा एकटेच आहेत, म्हणून मला परत लवकरच परदेशात जावेच लागेल. म्हणून आपण पटकन हे सह्यांचे काम करून घेऊ. त्यावर राधा लगेच म्हणाली, दादा आत्ता तर कुठे आला आहेस तू? हे सगळं तर होईलच की, एवढी पण काय गडबड आहे? जरा आमच्यासोबत पण वेळ घालव. सगळ्यांना आधी नीट भेटून तर घे. तिकडून आल्यापासून तू कोणाशी नीट भेटला देखील नाही की कोणासोबत नीट बोलला देखील नाही. नीट भेट तरी आधी सर्वांसोबत. त्यावर सोहम म्हणाला, अगं तसं नाही, आम्ही आमच्यासाठी गडबड करत नाही, बाबांसाठी घाई करत आहोत. त्यांना तिथे एकट्याला सोडून आलो आहो ना, त्यामुळे फक्त. त्यावर राधा म्हणाली, हो तुझं बरोबर आहे दादा, एकदा बाबांना फोन तरी कर. त्यापेक्षा एक काम कर, तू त्यांना व्हिडिओ कॉल कर, आपल्याला माहीत तरी पडेल की बाबा एकटे बरे आहेत की नाहीत. सोहम लगेच म्हणाला, अगं नको नको, बाबा आत्ताच औषध घेऊन झोपले असतील. माझं आत्ताच तिकडच्या नोकरांसोबत बोलणं झालं आहे. त्यांनी मला सांगितले की बाबा आत्ताच झोपले आहेत, नंतर आपण त्यांच्याशी बोलूयात. त्यानंतर राधा म्हणाली, सोहम दादा तुला वेळ नसेल बाबांशी बोलणं करून द्यायला तर ठीक आहे, चल मीच तुम्हा सर्वांची बाबांसोबत भेट करून देते. राधा असं बोलतच होती तोपर्यंत तिचा नवरा पाठीमागून आबासाहेबांना घेऊन घरात आला. आबासाहेबांना बघून सोहम आणि त्याची बायको दोघांच्याही पायाखालची जमीनच सरकली. त्यांना खूप मोठा धक्का बसला होता. त्यावर राधा म्हणाली, काय झालं दादा, एवढं आश्चर्यचकित का झाला आहेस? तुम्हाला काय वाटलं, तुम्ही दोघं मिळून एवढं मोठं कारस्थान करून त्यातून आरामात बाहेर पडू शकता? अरे एफडी तर फक्त निमित्त होतं तुम्हाला इथे बोलवायला. खरं तर तुमची पूर्ण हकीकत बाबांनी मला आधीच सांगितली होती. आता तुम्ही लोक तुमच्या घरी नाही तर जेलमध्ये जाणार आहात. त्यावर सोहम म्हणाला, काय सांगितलं बाबांनी तुम्हाला? त्यांची तर स्मरणशक्ती गेली होती, मग त्यांनी कसं काय सांगितलं तुम्हाला? त्यावर राधा म्हणाली, अरे वा, सगळंच माहिती आहे की तुला. चला बरं झालं, आता बाबांसोबत असं काय झालं आणि त्यांची अशी अवस्था कशी काय झाली हे आता तू मला गुपचूप सगळं सांगणार आहेस.
नाहीतर जेलमध्ये जाण्याशिवाय तुझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय शिल्लक नाही. आणि माझ्याकडे असे काही पुरावे आहेत की ज्यामुळे तुझं बाहेर परदेशात जाण्याचं स्वप्न स्वप्नच राहील आता. जर तू मला सगळं काही खरं खरं सांगितलंस तर कदाचित मी तुला माफ करेल. त्यावर सोहम म्हणाला, राधा, मी तुला सर्व काही सांगतो, परंतु तू पोलिसांना फोन करू नकोस. त्यानंतर सोहम म्हणाला, राधा, बाबांचे वाढतं वय आमच्यावर ओझं झालं होतं. वय झाल्यामुळे बाबा घरात नुसतेच बसून राहत होते. कोणतेही काम त्यांना करता येत नव्हतं. त्यामुळे आम्हाला त्यांची अडचण झाली होती. आम्हाला त्यांच्यापासून सुटका करून घ्यायची होती. त्यामुळे आम्हाला आपलं वडिलोपार्जित घर विकून बाहेरच्या देशात जायचं होतं. पण माहिती नाही बाबांना ही गोष्ट कशी काय समजली आणि ते घर विकायला तयारच नव्हते. बाबा म्हणाले, काहीही झालं तरी मी माझे घर विकू देणार नाही. म्हणून मी ठरवले, सरळ मार्गाने काम होत नाही म्हणून मग मी दुसरा मार्ग निवडला. एक दिवस माझी बायको ज्योती चाकू घेऊन बाबांच्या समोर उभी राहिली आणि म्हणाली, बाबा, जर तुम्ही घराच्या कागदपत्रांवर सह्या केल्या नाही तर मग मी माझ्या हाताची नस कापून घेऊन माझा जीव देईन. असे बोलून ती बाबांना ब्लॅकमेल करू लागली. मीही तिच्या नाटकात सामील झालो होतो. मी पण नाटक करत तिला थांबवण्याचा प्रयत्न केला. बाबांनाही वाटलं की खरंच ज्योती तिचा जीव देईल, म्हणून मग बाबांनी घाबरून त्या कागदपत्रांवर सह्या केल्या आणि आम्ही दोघेही आमच्या प्लॅनमध्ये सक्सेस झालो. ज्योतीने चाकूला तिच्या हातावर असं चालवलं की तिचं खोटं रक्त बाबांना खरं वाटलं आणि ते बघून बाबा बेशुद्ध झाले. आणि जेव्हा त्यांना शुद्ध आली तेव्हा त्यांना खूप मोठा धक्का लागला होता. त्यांना एवढा मोठा धक्का लागला होता की त्यामध्येच त्यांची पूर्ण स्मरणशक्ती गेली. मग आम्ही बाबांची स्मरणशक्ती गेल्याचा फायदा उचलायचं ठरवलं आणि आम्ही त्यांना सोबत घरून घेऊन तर निघालो, पण आम्ही त्यांना मध्येच रस्त्यात कायमचं सोडून दिलं आणि आम्ही दोघेही परदेशात निघून गेलो. हे सगळं झाल्यानंतर सोहमची बायको ज्योती म्हणाली, आमचं फुटकं नशीब, कुणास ठाऊक हे तुला कुठे भेटले. मग अचानक आबासाहेब म्हणाले, पोरांनो, हे पण सांगा की तुम्ही मला कसं विष देऊन मारण्याचा प्रयत्न केला होता. ते बरं झालं की माझ्यासमोरचं जेवण मी न खाता मांजराने खाल्लं होतं आणि ती बिचारी माझ्या जागेवर मरून गेली. त्यावर राधा खुश होऊन म्हणाली, तुम्हाला सगळं आठवत आहे का बाबा?
आबासाहेबांच्या चेहऱ्यावर आनंद होता. ते राधाला मिठी मारत म्हणाले, हो बाळा, जेव्हा सोहम घडलेली सर्व कहाणी सांगत होता तेव्हा मला सगळं काही आठवलं. मी पण बघत होतो की माझी मेलेली सून जिवंत कशी काय आहे. त्यावर राधा म्हणाली, दादा, माझ्या वडिलांना एवढा त्रास तू देत होतास, जरा पण लाज वाटली नाही का रे तुला? अरे हे आपले जन्मदात्रे वडील आहेत. जवळजवळ एका वर्षापेक्षा जास्त झालं ते रस्त्यावरच जगत आहेत आणि पुढे ते असेच या जगातून निघून गेले असते तेव्हा पण तू मला हेच म्हणाला असतास की मी बाबांचे अंतिम संस्कार केले आणि एवढे दिवस तू फोनवर बाबांचा आवाज ऐकत होता ते कसं? त्यावर सोहम म्हणाला, ते तर मी बाबांचा आवाज रेकॉर्ड करून एका ॲपद्वारे ऐकवत होतो, म्हणजे तुला काही संशय येणार नाही. त्यावर राधा म्हणाली, दादा, मला आज खूप लाज वाटत आहे. माझ्यापेक्षा वयाने मोठा असलेला भाऊ आणि वहिनी एवढे नीच आणि नालायक असतील असे मी स्वप्नातही विचार केला नव्हता. वहिनीचे सोड रे, तू तर त्यांचा सक्का मुलगा होतास आणि स्वतःच्याच वडिलांना मारायला निघालास. राधा म्हणाली, सॉरी दादा, आता तुम्ही तुमच्या घरी नाही जाऊ शकत, कारण पोलीस आता इथे येत आहे आणि ते तुम्हाला तुमच्या खऱ्या जागेवर घेऊन जातील आणि पुराव्यासाठी आता तुम्ही दोघांनी जे काही कबूल केलं ते सगळं बोलणं पण रेकॉर्ड झालं आहे. त्यावर सोहम म्हणाला, राधा आणि बाबा, मला माफ करा. बाबा, तुम्ही तरी काही बोला ना. खूप मुश्किलीने मी बाहेरच्या देशात सेटल झालो आहे, ते सगळं बरबाद होईल. त्यानंतर आबासाहेबांनी सोहमच्या एक जोरात कानाखाली वाजवली आणि म्हणाले, आता का माफी मागत आहेस? तेव्हा लाज नाही वाटली का तुम्हा दोघांना माझ्यासोबत असा काही कट रचताना आणि तोही स्वतःच्याच बापासोबत? आणि लक्षात ठेवा रे, देवाच्या काठीला आवाज नसतो, तो कर्माचे फळं बरोबर देतो सर्वांना. पोलीस येऊन सोहम आणि त्याच्या बायकोला ज्योतीला घेऊन गेले. त्यानंतर राधा बाबांच्या गळ्यात पडली आणि म्हणाली, बाबा, आज मी खूप खुश आहे. तुम्हाला अजून कोणीतरी भेटायला आलं आहे ते बघा. तेवढ्यात मनोज काका तिथे आले आणि म्हणाले, काय भुलक्कड, मी आठवतोय का तुला? आबासाहेब हसत म्हणाले, हो, तुला कसं विसरू शकतो रे मित्रा. मनोज काका म्हणाले, एक गोष्ट सांगू, तू तर खूप खुश होतास बाहेरच्या देशात जाण्यासाठी. तुझ्याकडे बघून तर अजिबात असं वाटत नव्हतं की सोहमने तुझ्यावर जबरदस्ती केली आहे. ते तर उपकार समज तुझ्या मुलीचे आणि जावयाचे, नाहीतर. तेवढ्यात राधा म्हणाली, जे झालं ते झालं, विसरूया आपण सगळं. आता तर आनंद साजरा करायचे दिवस आले आहे. आता विसरून जाऊया त्या जुन्या गोष्टींना. आणि सगळेजण हसायला लागले. अशा प्रकारे एका मुलीने आपल्या वडिलांना न्याय मिळवून दिला आणि स्वतःच्याच सख्ख्या भावाला आणि बहिणीला त्यांच्या कर्माची शिक्षा मिळाली. तर मग मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.